तुम्ही बघू शकता, चकल्या आता छानपैकी तयार झालेल्या आहेत. मस्त अशी खमंग चकली. तुमचा दिवस आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तर सगळी कामं उरकलेली आहेत. आता मी चांगला सगळं गॅस ओटा चांगला स्वच्छ केलेला आहे आणि त्याला धुपवत आहे. आणि आत्ता आता फराळ बनवायचा आहे तो चकलीचा. तर भाजणीपासून सुरुवात करायची आहे, कारण काल मी भाजणीचं सगळे तांदूळ वगैरे धुवून ठेवले. आता मी ते भाजून घेते, मग दळून घ्यायचं आहे, मग चकलीला सुरुवात. तांदूळ तांदूळ मी 2 किलो घेतलेले आहेत. तांदूळ छान भाजले गेलेले आहेत, मस्त असे लालसर झालेले आहेत. अजून त्याला लाल नाही करायचे आहेत, कारण अजून चकल्या तळल्या जाणार आहेत, नाहीतर मग त्या पूर्ण चकल्या अशा लालसर दिसतील. त्यामुळे आता तांदूळ भाजून झालेले आहेत. आता डाळ भाजायची.
डाळ झालेली आहे भाजून. चण्याची डाळ मी 1 किलो घेतली. उडीद डाळ, उडीद डाळ पण छान भाजून झाली आहे. ही मी पाव किलो घेतली, थोडीशी जराशी जास्त, थोडीशी लाईट. आता मूग डाळ, मूग डाळ ही अर्धा किलो आहे. अर्धा किलोपेक्षा थोडंसं एक वाटीभर जास्तच आहे. पोहे एक वाटी भरून पोहे घेतले. पोहे पण भाजून झाले. आता भाजणी तर झालेली आहे. आता हे सगळं मी एकत्र करते. उडीद डाळ, चण्याची डाळ, गरम आहे, त्याच्यामध्ये मी बघा बडीशेप टाकणार आहे. तुम्ही बघू शकता वाटी काय भरलेली नाही, अर्धी वाटी बडीशेप आहे वासासाठी. आणि धणे, धणे मात्र मी पूर्ण वाटी अशी भरूनच घेतली आहे. धणे आणि बडीशेप वासासाठी घेतलाय. आणि ही भाजकी डाळ जी मी अगदी एक वाटी अर्धी वाटी घेतलेली आहे, ही पण चकलीमध्ये छान लागते. हिला काय भाजायची गरज नसते. धण्याला पण बडीशेपला पण भाजायची गरज नसते, कारण जेव्हा आपण तळतो तेव्हा ती छानपैकी ते भाजलंच जाणार असतं, तळलेलं जाणार असतं. आता ह्याला छान मिक्स करते. अजून एक गोष्ट, मी ह्याच्यामध्ये थोडीशी काली मिरी टाकणार आहे, अगदी थोडीशी, थोडंसं जरासं चटकपणा येण्यासाठी. आणि लवंग पण टाकू शकतो, पण मी नाही टाकत आहे. 2-4 लवंग टाकली तरी काय हरकत नसते, आपल्या आपल्या आवडीवर असतं. चला मिक्स करते. अशी ही भाजणी तयार झालेली आहे आणि खूप गरम आहे, जरा थंड होऊ दे, त्याच्यानंतर हिला दळायचं आहे. आता चकलीची भाजणी म्हणजे ही 1 नंबरची चाळण वापरावी लागणार आहे. काही काही लोक 2 नंबरची पण चाळण वापरतात, परंतु मी 1 नंबरचीच वापरणार आहे, कारण 2 नंबरच्या चाळणीमध्ये ते असं बारीक रवा कसा असतो तसं पीठ निघतं, असं दाताखाली तो रवाळपणा येतो, आणि 1 नंबर बऱ्यापैकी असतो. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं हे. आता हे थंड झाल्यानंतर त्याला दळून घ्यायचं आहे. हे जवळजवळ सगळं टोटल हे 4-4.5 किलो झालेला आहे. आणि मग त्यातलं थोडंसं थोडंसं पीठ घेऊन आपल्या चकल्या बनवायच्या आहेत. चला, चकलीचं दळण मी दळून घेतलेलं आहे. एक नंबरची चाळण मी वापरली आणि हे असं पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी सगळं तिखट, हळद आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्याची आता त्याच्यावर मला तेलाची कडकडीत फोडणी द्यायची आहे. आणि नंतर मग हे पीठ चांगलं असं मिक्स करून मग गरम पाण्यामध्ये हे पीठ चकलीचं मळून घ्यायचं आहे. चला आपण आता फोडणी देऊया याला तेलाची गरमागरम. तेल बघा, मी चांगलं असं एक वाटी भरून तेल घेतलेलं आहे आणि आता मी ह्याच्यावर ते ओतत आहे. असं चरकने असा आवाज येईल. असं मी छानपैकी ते एकत्र करून घेतलं आहे. तुम्ही पाहताय असं तेल सगळ्या पिठाला एक समान लागलेलं आहे. आणि हे बघा, अशी मूठ तयार झाली ना की समजायचं की आपलं पीठ, आपला मसाला हा पिठाला व्यवस्थित लागलेला आहे. आता मी थोडं थोडं पाणी घेऊन ते पीठ मळून घेते. पाणी मी कोमटच घेतलं आहे. पीठ मळून झालेलं आहे. तर असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. पाणी गरम, अगदी पाणी उकळून त्याला जरासं थंड करून कोमट पाण्यामध्येच, म्हणजे जरासं गरमसंच पाणी, कोमट पण नाही म्हणू शकत, असं त्या पाण्यामध्ये एवढं पाणी भरून घेतलं होतं मी. त्यातलं बघा एवढं अगदी एक ग्लास भरूनच पाणी राहिलं आहे. जसं जसं लागेल तसं तसं घेतलेलं आहे. आणि आता हा गोळा चकलीचा मी असा झाकून ठेवते एक अर्ध्या तासासाठी आणि त्याच्यानंतर मग परत ह्याला थोडंसं पाणी लावून मळून आणि मग चकलीला सुरुवात करायची आहे. तर आता मी ह्याला थोडं रेस्ट करायला ठेवत आहे अर्ध्या तासासाठी आणि मग तोपर्यंत दुसरं काम करून घेते.
असं एक घट्ट असं पीठ आहे. आता मला परत थोडासा पाण्याचा हात लावून त्याला परत मळून घ्यायचं आहे. आणि मग पीठ छानपैकी मळून घेतलं आहे परत एकदा पाणी लावून. आणि आता बघा सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. आता आपण चकल्या करायला घेणार आहे. परत एकदा पाण्याचा हात लावते मी. पीठ हे मी 2 किलो घेतलं होतं चकलीचं. 2 किलो पिठाला मी आपल्या आवडीनुसार तिखट, मीठ, चला आता आपण साच्यामध्ये टाकूया. तुम्ही बघू शकता चकल्या आता छानपैकी तयार झालेल्या आहेत. मस्त अशी खमंग चकली. तयार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.